शांतीब्रह्म संत एकनाथ महाराज यांचा नाथषष्ठी महोत्सव वीस ते बावीस मार्च दरम्यान मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. यासाठी राज्यभरातून लाखो नाथभक्त दिंडीच्या माध्यमातून पैठणकडे येण्यास सुरुवात झाली आहे. यात्रा महोत्सव काळात नाथभक्तांना जवळपास पासष्ट हजार लोकसंख्या असलेल्या पैठण शहरातील मलमूत्र दूषित पाणी सहा मोठ्या गटारयुक्त नाल्यांमधून थेट गोदापात्रात सोडल्याने पवित्र समजले जाणारे गोदावरी नदी पात्राने गटार गंगेचे स्वरूप प्राप्त केले आहे. याच पात्रात डुबकी मारून नाथभक्त गटारीचे दूषित पाणी पवित्र तीर्थ म्हणून प्रशासन करणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे लाखो नाथभक्तांचे आरोग्य धोक्यात आल्यानं मोठ्या प्रमाणावर साथीचे रोग पसरण्याची शक्यता महोत्सव काळात निर्माण झाली आहे. सर्वधर्मीय लाखो नाथभक्त तीन दिवसीय नाथषष्ठी यात्रा महोत्सवात सहभाग घेणार आहे. दुसरीकडे राज्य व केंद्र शासनाकडून नमामी गंगा योजनेअंतर्गत देशभरातील तीर्थक्षेत्र परिसरातील नदी स्वच्छता मोहीम युद्धपातळीवर कोट्यवधी रुपये खर्च करून जनजागृती करत प्रसार प्रचार होत असताना पैठण येथील गोदावरी नदी पात्रामध्ये चक्क नाथ भक्तांना स्नानांसाठी स्वच्छ पाणी पुरवठा करण्याऐवजी प्रशासनाकडून चक्क गटारीचे मलमूत्री दूषित पाणी सोडून गोदावरी नदीचे पावित्र्य नष्ट करत आल्याचा प्रकार समोर आला आहे. India news T V twenty four करिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.